नमस्कार. होम मिनिस्टर हा प्रेक्षकांच्या आवडीचा आणि महिलांच्या मनावर राज्य करणारा लोकप्रिय कार्यक्रम आहे. हा कार्यक्रम जगभरात घराघरात पोहोचला. या कार्यक्रमाला 20 वर्ष पूर्ण होऊन झाली आहेत. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करणारे आदेश बांदेकर या कार्यक्रमाद्वारे घराघरात पोहोचले. या कार्यक्रमाला 13 सप्टेंबर रोजी 20 वर्ष पूर्ण होणार आहेत. या कार्यक्रमाचा अल्पविराम खास करून वहिनींसाठी खूप धक्कादायक ठरणार आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आदेश बांदेकर अनेक माऊलींना भेटले. लाखो वहिनींच्या चेहऱ्यावर भाऊजींनी आनंद आणला आहे. स्वतः आदेश बांदेकर यांनी सोशल मीडियावर पोस्ट करून ही माहिती प्रेक्षकांना दिली आहे. 20 वर्षांचा प्रवास, चला विश्रांती घेऊया, असे कॅप्शन देत त्यांनी पोस्ट केली आहे. होम मिनिस्टरचा गणेशोत्सव स्पेशल हा शेवटचा भाग ठरणार आहे. तर तुम्ही सगळेजण होम मिनिस्टर या कार्यक्रमाची आठवण काढाल का, ते कमेंट्समधून सांगायला विसरू नका. धन्यवाद.